कोकिळाबाई संजय गवळी असे या मृत महिलेचे नाव आहे. सिल्लोड तालुक्यातील वसई येथे ही घटना घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. वसई येथे गुरुवारी दुपारी गावातील फकीरराव सन्नासे यांच्या शेतात मका काढणीचे काम सुरू होते. यासाठी कोकिळाबाई गवळीसह इतर मजूर महिला तेथे काम करत होत्या. मका मशीनमध्ये टाकताना अचानकपणे कोकिळाबाई यांचे केस मशीनमध्ये अडकले. यामुळे वेगाने त्या मशीनमध्ये ओढल्या गेल्या आणि त्यांचे शिर धडा वेगळं झालं. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं मजूर महिलांमध्ये एकच खळबळ उडाली. कोकिळाबाई यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कोकिळाबाई आणि संजय गवळी या दाम्पत्याकडे केवळ दीड एकर शेती आहे. शेतीत भागत नसल्याने दोघेही पती पत्नी रोज मजुरीची कामे करतात. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलींचे विवाह झालेले असून त्यांचा मुलगा नुकताच होमगार्डमध्ये भरती झाला होता. त्यामुळे परिवारात आनंदाचे वातावरण होते. कोकिळाबाई यांच्या मृत्यूने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच गावात हळहळ व्यक्त होत आहे.